राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मोदीच्या मंत्रिमंडळात महिला मंत्र्यांचा फुल अटेंडन्स. पारडी येथील शौचालय बांधकाम केलेल्या लाभार्थ्यांना धनादेशाचे वाटप. चुकीच्या प्रवर्गामध्ये जातीचा समावेश केल्यामुळे येताळा येथील नागरिकांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बिलोली येथील राजीव गांधी निवासी मतिमंद विद्यालयात गणवेश वाटप. आता बातमीपत्र विस्ताराने. मोदीच्या मंत्रिमंडळातील महिला मंत्री शिस्तशीर असल्याचे दिसून येत आहे, कारण कॅबिनेट बैठकीमध्ये पुरुष मंत्र्यांच्या तुलनेत महिला मंत्र्यांची उपस्थिती अधिक असल्याचे समोर आले आहे. मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांची कॅबिनेट बैठकीतील उपस्थिती शंभर टक्के आहे. त्यामागोमाग जलसंसाधन मंत्री उमा भारती यांच्या उपस्थितीमध्ये क्रमांक लागतो. स्मृती इराणी आणि उमा भारती यांनी आतापर्यंतच्या सर्व कॅबिनेट बैठकांमध्ये सहभाग घेतला आहे. अल्पसंख्याक मंत्री नजमा हेपतुल्ला याही तुलनेने अधिक बैठकांमध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे एकंदरीत केंद्रीय कॅबिनेट बैठकीत महिला मंत्र्यांची उपस्थिती लक्षणीय ठरते आहे. युपीए सरकारच्या तुलनेत मोदी सरकारचे मंत्री निर्णय प्रक्रियेत अधिक भाग घेतात, शिवाय मंत्रिमंडळाच्या कामकाजातही सक्रिय असतात, असे एका वृत्तपत्राने माहिती अधिकारांतर्गत मिळवलेल्या माहितीनुसार समोर आले आहे. लोहा तालुक्यातील पारडी येथील शौचालय बांधकाम केलेल्या सव्वीस लाभार्थ्यांना सव्वीस जानेवारी रोजी धनादेश वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील नागरिकांचे आरोग्यमान उंचावण्यासाठी शौचालय बांधकाम केलेल्या लाभार्थ्यांना बारा हजार रुपयाचे प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात येते. सव्वीस जानेवारीचे औचित्य साधून पारडी येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रणिताताई देवरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात लोहा पंचायत समितीच्या सभापती सोनालीताई ढगे, जिल्हा परिषद सदस्य श्रीनिवास मोरे, लोहा पंचायत समितीचे उपसभापती रोहित पाटील, गटविकास अधिकारी रंगवाळ, पंचायत समितीचे सदस्य डॉक्टर संभाजी गवळी, नवनाथ शेळके, सरपंच सुलोचनाबाई धडेकर, कैलास मोरे, दिलीप मोरे आदींची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना प्रणिताताई देवरे म्हणाल्या की गावात स्वच्छता ठेवण्यासाठी शौचालयाची आवश्यकता आहे. आपण आपल्या कुटुंबासाठी बांधलेल्या शौचालयाला शासनाच्या वतीने बारा हजार रुपये मिळतात, याचा गावकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. जिल्हा परिषद सदस्य श्रीनिवास मोरे यांचेही यावेळी भाषण झाले. स्वच्छतेचा आरोग्याशी संबंध असून आजाराचे प्रमाण कमी करण्यासाठी शौचालय बांधणे आवश्यक असल्याचे ते म्हणाले.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, fetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्ती वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सन दोन हजार अकरा मध्ये शासनाच्या कर्मचाऱ्यांकडून जनगणना करण्यात आली. सदरील जनगणनेची यादीचे वाचनासाठी ग्रामपंचायत कार्यालयात ठेवलेली आहे. त्याचे आम्ही दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी वाचन केले असता आमची नावे अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्याऐवजी इतर मागास वर्गामध्ये समाविष्ट करण्यात आल्याचे आढळून आलेले आहे. त्यामुळे शासनाकडून खूप मोठी चूक झालेली असून भविष्यात यामुळे गंभीर प्रकरण उद्भवू शकते. सध्या ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार पंधरा या कार्यक्रम जाहीर करण्यात आला असून जनगणनेमध्ये जातीची नोंद इतर मागास वर्गामध्ये घेतल्यामुळे आरक्षण सोडतीमध्ये अनुसूचित जातीचा एक जागा कमी झालेली आहे. तसेच सन दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये अनुसूचित जातीच्या कुटुंबाची नावे तसेच सदरील सन दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये अनुसूचित जातीच्या कुटुंबाची नावे इतर मागास वर्गामध्ये टाकल्यामुळे अन्याय झाला असून येताळा येथील नागरिकांनी अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करून उपकृत करावे असे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. बिलोली येथील राजीव गांधी निवासी मतिमंद विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त निवासी विद्यार्थ्यांना शाळेचे गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक भागेपल्ले रवींद्र यांच्या हस्ते गणवेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेतील शिक्षक, कर्मचारी टी डी सूर्यवंशी, नरिहर बहिरवाड, संजय शिंदे, मारुती जाधव, रामराव, अशोक वाघमारे, गणेश शेळके इत्यादी शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मोदीच्या मंत्रिमंडळात महिला मंत्र्यांचा फुल अटेंडन्स. पारडी येथील शौचालय बांधकाम केलेल्या लाभार्थ्यांना धनादेशाचे वाटप. चुकीच्या प्रवर्गामध्ये जातीचा समावेश केल्यामुळे येताळा येथील नागरिकांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बिलोली येथील राजीव गांधी निवासी मतिमंद विद्यालयात गणवेश वाटप. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.